नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. शेतकऱ्याच्या पाण्याच्या अडचणी दूर करण्यासाठी व उत्पादन वाढवण्यासाठी महाराष्ट्र सरकारने चालू केलेल्या राष्ट्रीय कृषी विकास योजना प्रतिथेंब अधिक पीक यासाठी अर्ज करण्याची प्रक्रिया चालू झाली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की या योजनेसाठी शेतकरी कशा प्रकारे अर्ज करू शकतात. या योजनेअंतर्गत राज्यातील शेतकऱ्यांना आता नव्वद टक्क्यापर्यंत अनुदान मिळणार आहे व ही अनुदानाची रक्कम शेतकऱ्याच्या थेट अकाउंटमध्ये ट्रान्सफर करण्यात येणार आहे. जर तुम्हाला या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. अर्ज करण्यासाठी अर्जदारांना mahadbt पोर्टलवर जाऊन अर्ज करणे आवश्यक आहे. या योजनेअंतर्गत राज्यातील शेतकऱ्यांना mahadbt पोर्टलवर नोंदणी केल्यानंतर लॉटरी पद्धतीने त्याची निवड केली जाणार आहे. निवड झालेल्या शेतकऱ्यांना एस एम एसद्वारे सूचना देऊन दिल्या जाणार आहेत. नंतर शेतकऱ्यांनी अधिकृत वि वितरकाकडून या संचाची खरेदी करायची आहे. त्यानंतर कृषी अधिकारी पाहणी करतील, त्यानंतर अनुदान थेट आपल्या बँकेत जमा होणार आहे. तर चला तर बघूया या योजनेअंतर्गत किती खर्च येईल. भाजीपाला पिकांसाठी तसेच पिकाच्या प्रकार व लॅटरल अनुसार वेगवेगळा खर्च येणार आहे. सर्वसामान्यपणे प्रति हेक्टर सहा ते दहा लोक लाख रुपयापर्यंत खर्च येऊ शकतो. या योजनेअंतर्गत कोणकोणती कागदपत्रे लागणार आहेत? तर या योजनेला अर्ज करण्यासाठी शेतकऱ्यांचा सातबारा व नमुना आठ याचा तसेच Aadhaar card, bank passbook, farmer I D ही गोष्ट लागणार आहे. सिंचन साधकांची ही नोंद सातबाऱ्यावर आवश्यक पाहिजे. नोंद नसल्यास शेतकऱ्यांनी स्वयंघोषणापत्र दिले तरी चालेल. या योजनेतून पाणी बचाव, खर्च कमी व उत्पादनात वाढ होण्यास मदत होणार आहे. त्यामुळे अधिकाधिक शेतकऱ्यांनी या योजनेचा लाभ घ्यावा असा आवाहन कृषी विभागातर्फे करण्यात आले आहे. या संदर्भात मार्गदर्शनासाठी जिल्हा कृषी अधिकारी, कृषी सहाय्यक किंवा जवळच्या सी एस सी सेंटरवर जाऊन देखील तुम्ही अर्ज करू शकता.